विद्यार्थी मित्रांनो, आजचा नवा दिवस, नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे समयसुचकता. एक गाव असतं, एका गावामध्ये एक सुतार राहत असतो. आता सुतार म्हटलं की त्याचा व्यवसाय काय आला? लाकडाची अवजारं बनवणं, फर्निचर बसवणं. मग असंच एकदा काय झालं, गरीब होता बिचारा, शेजारच्या गावामध्ये एका श्रीमंत व्यक्तीच्या खूप मोठ्या वाड्याचं काम त्याला मिळालं. वाड्यामध्ये फर्निचर बनवण्याचं काम त्याला मिळालं. आणि काम मिळाल्यानंतर तो रोज जाऊन तो काम करायचा. आणि असंच करता करता 8-10 दिवस झाले. 10-15 दिवसानंतर त्याचं ते काम अंतिम टप्प्यामध्ये आलं आणि 15व्या दिवशी ते फर्निचरचं सगळं काम त्यानं त्या ठिकाणी ओके करून दिलं. आणि काम झाल्यानंतर मग त्या श्रीमंत माणसानं त्याची जे ठरलेलं जे बजेट होतं, जे पैसे होते ते त्यानं त्या सुताराकडं दिले. आणि मग ते सगळे 15-20 दिवसाची त्याची कमाई काही हजारामध्ये असेल, ते पैशाचं गाठोडं घेऊन तो सुतार मोठ्या आनंदानं आपल्या गावी परतत होता. थोडासा उशीर झालेला होता आणि मग त्यावेळी काही वाहनांची सोय नव्हती. हा बिचारा पायी आपल्या त्या पैशाची पोटली, त्याच्या साहित्याची पिशवी घेऊन तो गावाकडे निघाला होता. आणि अचानक वाटेमध्ये त्याला एका चोरानं गाठलं. तो चोर एवढा काही असा धष्टपुष्ट नव्हता, सुतारापेक्षा बारीक होता. पण त्या चोराकडं एक बंदूक होती. त्या चोरानं सुताराला अडवलं, कानपटीला त्याच्या बंदूक लावली आणि म्हणाला, चल तुझ्या या गाठोड्यामधले सगळे पैसे मला दे. असं म्हटल्यानंतर सुरुवातीच्या वेळेला सुतार थोडासा घाबरला. नंतर आणखीन त्यानं समय सूचकता बाळगून म्हणे, ठीक आहे, अरे मला घरी मुलं बाळ आहेत, माझी बायका पोरं आहेत, वाट बघत असतील, जाऊ दे रे मला, मी यातले थोडेसे पैसे तुला देतो पण मला जाऊ दे. पण त्या चोराला काही दया आली नाही. कानपट्टीला बंदूक असल्यामुळं सुतार पण थोडासा घाबरलेला होता. आणि मग तुम्हाला ठीक आहे, तू आता एक काम कर, आता घरी गेल्यानंतर मला बायकोला सांगावं तर लागेल ना की माझ्यावर हल्ला झालाय, मला लुटले, हे सांगण्यासाठी काहीतरी पुरावा पाहिजे ना. तू एक काम कर, तुझ्या बंदूकमधली गोळी ना ही काय कर, ही माझी बॅग आहे ना, साहित्याची पिशवी ना, या साहित्याच्या पिशवीवर 1-2 गोळ्या झाड, म्हणजे मला घरी सांगता येईल की माझ्यावरती हल्ला झालाय. त्या चोरानं 2-3 गोळ्या त्याच्या साहित्याच्या पिशवीवर घातल्या. नंतर म्हणाला, काय कर, एक गोळी ह्या माझ्या टोपीमध्ये पण घाल. टोपी काढली, बाजूला ठेवली, म्हणजे ह्याच्यामध्ये पण एक गोळी घाल, म्हणजे घरच्यांना वाटन हल्ला झालाय. त्यानं त्या टोपीवर पण एक गोळी घातली. नंतर त्यानं अंगामधला शर्ट काढला आणि या शर्टावर पण 1-2 गोळ्या घाल म्हणला, म्हणजे काय होईल, माझ्यावरती खरोखरच हल्ला झालाय असं माझ्या घरच्यांना वाटेल आणि हे पैसे मी तुला देऊन टाकतो.
आणि नंतर शेवटी सगळ्यात शेवटी सुतार म्हणाला, आता एक गोळी माझ्या हातापासून खरचटून मार. तो म्हणे, अरे बागल, माझ्या बंदुकीमधल्या सगळ्या गोळ्या संपल्यात. आणि सगळ्या गोळ्या संपल्यात म्हटल्यानंतर सुतारानं त्या चोराची गचंडी धरली आणि त्याला बेदम मारलं. कारण की चोर काही एवढा काही प्रबळ नव्हता, त्याची ताकद होती बंदूक, त्याची ताकद होती बंदुकीमधल्या गोळ्या. त्या या समय सूचकतेनं सुतारानं काय केल्या, सगळ्या संपून टाकल्या. आणि सुतारानं त्याला एवढा चोप दिला की तो चोर पाय लावून पळून गेला. काय बोध घ्यायचा रे मित्रांनो या सुताराच्या कथेतून? अरे आलेल्या संकटांना आपण न घाबरता चतुराईने त्याचा सामना केला पाहिजे. आणि शत्रूसोबत लढताना अगोदर शत्रूची जे बलस्थान आहेत ना ती ओळखायची आणि ती पहिली नेस्त नाबूद करायची. मग आपला विजय काय होतो, सोपा होतो. आयुष्याची खरी किंमत आहे ना तेव्हाच कळते जेव्हा स्वतःच्या जीवनामध्ये संघर्ष करण्याची वेळ येते. आयुष्यामध्ये कितीही कठीण परिस्थिती आली ना तरी घाबरून जाऊ नका. फक्त एक आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जिवंत आहोत म्हणजे ना खूप काही शिल्लक आहे. ठीक आहे, धन्यवाद.